मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, या आठवड्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आपल्या जिल्ह्यात म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात घडताना दिसत आहेत. 22 मे या रोजी बुलढाणा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकाचा प्रभार हा निलेश तांबे या अधिकाऱ्यांनी घेतला आणि पदभार घेतल्याबरोबरच बुलढाणा जिल्ह्यातील एक आमदार म्हणजे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी एक पत्र जिल्ह्यातील अवैध धंदे किती फोफावले आहेत आणि ते बंद करण्यासाठी म्हणून नव्याने रुजू झालेल्या एसपींनी यावर तातडीनं बंदोबस्त करावा यासाठी म्हणून एक पत्र एसपींना दिलं, ज्यामध्ये संजय गायकवाड यांनी आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या ज्या काही घटना झाल्या, पोलिसांच्या याच्यामध्ये गुन्हेगारीचा जो काही आलेख वाढला, जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षापासून त्या काही हालचाली आहेत त्याच्यामध्ये जवळपास 5,000 तरुणी गायब असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. 5 ते 7 हजार मोटरसायकली चोरी गेलेल्या आहेत हे त्यांनी म्हटलेलं आहे. गावाखेड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावलेले आहेत. शहरातील लोडगाडी असेल, अंड्याचं भेळचं दुकान असेल, फुटपाथ असेल, या ठिकाणी खुलेआम दारूची बॉटल उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था ही जवळपास मेटाकुटीस आली असल्याचं त्या पत्रातून त्यांनी एसपींच्या लक्षात आणून दिलं आणि तातडीने लगेच कर्तव्यदक्ष समजल्या जाणाऱ्या या निलेश तांबेंनी यावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची माहिती काढत जिल्ह्याचा इतिहास आणि भूगोल गोळा करत तातडीने एक बैठक 26 तारखेला बुलढाण्याच्या पोलिसांच्या दालनामध्ये घेतली एसपी कार्यालयाच्या. आणि या बैठकीला खऱ्या अर्थानं मंडळी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम पोलीस स्टेशनचे सर्व ठाणेदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, त्याच्यावरचे अधिकारी, अप्पर पोलीस अधीक्षक आणि तमाम जबाबदार कर्मचाऱ्यांची, पोलीस कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पोलिसांना संपूर्णतः सूचना दिल्या की पोलीस सदरक्षणाय खरं निगराण आहे म्हणून काम करत असताना, कर्तव्यावर असताना त्यांनी कुठल्याही प्रलोभनाला आणि आमिषाला बळी पडायचं नाही. ज्या कोण्या पोलिसांच्या हद्दीत अशा पद्धतीचे व्यवसाय किंवा अवैध कामी सुरू झालेले दिसतील तर त्या पोलीस अधिकाऱ्यांसुद्धा गय केल्या जाणार नाही किंवा अवैध धंद्यांना पाठराखण करणारे मग ते कोणी लोकप्रतिनिधी असतील, काही अधिकारी असतील, यांचीसुद्धा गय केल्या जाणार नाही, असा एक प्रकारचा सज्जड दम अर्थात निलेश तांबेंनी ही एक प्रकारची तंबी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना दिलेली आहे. मंडळी, खरंच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आल्या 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 जिल्हा पोलीस अधीक्षकांना एक त्यांच्या अगदी पूर्वसंध्येलाच एक असा प्रकार घडला की ज्यामध्ये रेती तस्करांकडून 16,000ऐवजी 14,000 रुपये मलकापूरच्या ढाब्यावर घेणारा एक गजानन त्या दिवशी पकडला गेला. दुसऱ्या दिवशी LCB आणि अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या घरात जेव्हा धाड घातली तेव्हा त्यामध्ये सुद्धा लाखोचं धबाड त्या अधिकाऱ्यांना लागलं. त्यामुळे आल्या आल्याच जिल्हा पोलीस अधीक्षकांना या जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकारी आणि अवैध व्यावसायिकांचं कसं साटलोट आहे याचं प्रत्यक्ष दर्शन हे त्याच दिवशी झालेलं आहे. आणि त्यानंतर बुलढाण्याच्या आमदारांनी स्वतः, सत्तारूढ पक्षाच्या आमदारांनी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिलेले पत्र हे तर खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारी सर्व अवैध धंद्याची एक प्रकारची जंत्रीच त्या दिवशी त्यांनी त्यांना सांगितली. त्यामुळे ही संपूर्ण जंत्री आणि या जंत्रीचा अभ्यास केल्यानंतर साहजिकच जे अधिकारी यांच्या जागेवर आले आहेत त्यांना जर आपला जिल्हा, आपलं पद याची गरिमा जर वाढवायची असली तर ते साहजिकच आपल्या सर्व तमाम कर्मचारी अधिकाऱ्यांना बोलवून त्या अनुषंगानं त्यांना सर्व लक्षात आणून देतात. आणि त्यानुसार यापुढे पोलिसांनी आत्ता सदरक्षणाय खलनिग्रहणाची भूमिका केली पाहिजे. कर्तव्यावर असताना बरेच पोलीस अधिकारी, मग ती LCBचे असतील, ट्रॅफिकवाले असतील, हे बऱ्याच वेळा कर्तव्य पार पाडत असताना मोठ्या मोठ्या प्रलोभनाला बळी पडतात किंवा त्यांनी कारवाई करताना कोणाचा तरी फोन आला तर त्या फोनला ते बळी पडतात, दादाचा फोन, भाऊचा फोन. त्यामुळे त्यांना कर्तव्य बजावताना खऱ्या अर्थानं कर्तव्य बजावता येत नाही. त्यामुळे अशा वेळेस साहजिकच पोलिसांचा धाक कमी होतो आणि पोलिसांचा धाक कमी झाला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही वाऱ्यावर जाते याचा प्रत्यय हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये डॉक्टर आमदार संजय गायकवाडांना आल्या असल्याने त्यांनी दिलेलं पत्र आणि त्याची घेतलेली दखल ही खरंच वाखाणण्याजोगी आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, बुलढाणा जिल्ह्यामध्ये कधी काळी कृष्णप्रसाद नावाची एक व्यक्ती जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून आम्ही बघितलेली आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये, कृष्णप्रसाद यांच्या कार्यकाळात या काही घटना ह्या जवळपास जिल्ह्यात सर्वत्र माहीत आहे. अनेक ठिकाणच्या सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याला सुद्धा कृष्णप्रसाद जातीनं यायचे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा जो दरारा होता, वचक होता, तो कायम त्यांनी ठेवला. कुठल्याही लोकप्रतिनिधीशी, कुठल्याही अधिकाऱ्याशी, समाजसेवकाशी समान अंतर ठेवत या अधिकाऱ्यांनी आपला कार्यकाळ यशस्वी पार पाडला.
मग आदिवासी भाग असलेल्या आलेवाडी, वसाली, चिचारी आदी भागापर्यंत, सिंदखेड राजा ते वसाली इथपर्यंतचा त्यांचा संपर्क हा दांडगा होता. आणि कोणत्या वाहनातून आणि कोणत्या वेशात ही व्यक्ती कोणत्या पोलिसमध्ये कधी पोचेल याची खात्री नव्हती. त्यामुळे अधिकारीसुद्धा, पोलीसचे अधिकारीसुद्धा, ठाणेदार अधिकारीसुद्धा कर्तव्य दक्ष राहायचे. आपल्या ड्युटीशी, आपल्या वर्दीशी ते प्रामाणिक असायचे. त्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं तेव्हा कृष्णप्रसाद यांच्या रूपानं हा अधिकारी या बुलढाणा जिल्ह्याने पाहिला. त्यानंतर बरेचसे अधिकारी येऊन गेले मंडळी. आणि त्यानंतर कसं कसं झालं, काय काय झालं, मग कधी राजाश्रयामुळे असणारे अवैध धंदे, कधी पोलिसांची साठवण असलेले संबंध, कधी LCB यंत्रणेच्या अधिकाऱ्यांशी असलेले संबंध, याच्यातून जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अवैध धंदे सुरू झाले, पत्त्याचे क्लब सुरू झाले, जे नाही ते अवैध धंदे सुरू झालेले आहेत. संतनगरीसारखी शेगाव शहर हे अत्यंत सध्या वादग्रस्त ठरलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे व्यवसाय सुरू होतात ते ते शहरं, ते ते गावं निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने एका वेगळ्या यादीमध्ये जातात. त्यामुळे संतनगरी असेल, बुलढाणा शहर असेल, खामगाव शहर असेल, सिंदखेडराजा, देऊळगाव लोणार असेल, या सर्व ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची संपूर्ण जबाबदारी या तांबे साहेबांनी घेतली असल्यामुळे निश्चितच आगामी काळात तांबे यांच्या कार्यकाळात बुलढाणा जिल्ह्यामध्ये निश्चितच अवैध धंद्याची मांदियाळी जी आली आहे ती सर्व बंद होईल असं वाटते. मंडळी, तांबेंनी काल परवा जी बैठक घेतली, यापूर्वी अशा पद्धतीची कधी बैठक जिल्हा पोलीस कार्यालयात झालेली मी तरी पाहिलेली नाही. त्यामुळे निश्चितच अशा कर्तव्यदक्ष किंवा एक दबंग अधिकाऱ्याचं आपण या ठिकाणी कौतुक केल्याला हरकत नाही. मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपल्या sakshidar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.